एकंदरीतच मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे. जो काय खंडपीठाचा निर्णय असतो तो मान्य करूनच पुढे जायला लागतं. त्याच्यामुळे 21 तारीखला चांगला रिझल्ट येईल अशी मी अपेक्षा करतो. खरं तर दुर्दैवी बाब आहे, पैशाचा अशा तऱ्हेने वापर होणं चुकीचं आहे आणि तो राजरोसपणे होतो आहे ही वस्तुस्थिती. अनेक कंप्लेंट आल्या, आम्ही स्वतः पोलिसांना वेळोवेळी कळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीला मारक अशी गोष्ट आहे. निकाल चांगला येईल असंच आपण अपेक्षा करूया. पैसे वाटपाचा थोडाफार परिणाम होतो, परंतु तो कितपत होईल याची मला स्वतःला शंका आहे. पैशाची बॅगा थोड्याच असतात, ते दौऱ्यावर होते. तर सिंधुदुर्गाच्या दौऱ्यानंतर त्यांचा सोलापूर दौरा होता, त्यामुळे सिंधुदुर्गाचा दौरा त्यांनी 10 वाजता रात्री त्यांचं शेवटचं भाषण झाल्यानंतर ते मोपा विमानतळावर गेले. तिथून ते सोलापूरला किंवा त्यांच्या त्या पुढच्या जिथं सभा होत्या त्या ठिकाणी खाजगी विमानाने रवाना झाले. कोणीही प्रवास करत असताना त्यांना स्वतःचे कपडे तरी बरोबर घ्यायला लागतात, त्याच्यावरून असे घाणेरडे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सर्वांनीच त्याची निंदा केली पाहिजे. निश्चितपणे महायुती एकत्र राहिली पाहिजे असंच आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून पुढच्या तरी निवडणुका व्हाव्या असा आमचा प्रयत्न राहील. सर्व ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो. बघा, हे मुळातच हा प्रकारच चुकीचा आहे. अशा तऱ्हेने पैसे वाटप करणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे याला काही खरी इलेक्शन म्हणता येणार नाही. तिथं अगदी निवडणुकीच्या दिवशीसुद्धा पैसे दिले जात आहेत आणि त्याचं वाटप होतं, हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू. शेवटी पोलीस खात्याची जबाबदारी आहे. पोलीस खात्याने त्यांच्या परीने जाऊन प्रयत्न केलेसुद्धा असतील, परंतु हे जे बाहेरून लोक येत आहेत आणि पैसे वाटत आहेत त्याला प्रतिबंध केला असता तर हे प्रकार घडले नसते. दुरावे कमी झाले पाहिजेत असं वाटतं, अपेक्षा आहे. काय होईल हे मी आता सांगू शकणार नाही, परंतु हा जो प्रकार आहे हा खरोखर मनाला दुःख देणाराच प्रकार आहे. पैशाचं अशा तऱ्हेने वाटप यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. ते अशा तऱ्हेने निवडणुकीच्या दिवशीसुद्धा प्रत्येक मतदाराला पैसे देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो निंदनीय आहे. आम्ही नेहमीच युतीच्या बाबतीत सकारात्मक राहिलेलो आहोत, पुढे सुद्धा सकारात्मकच राहू. नाही, मुळातच असं करणं चुकीचं आहे, मी पूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे, आतासुद्धा सांगतो की पैशाचा वाटप करून जर निवडणुका जिंकायच्या असतील तर त्या निवडणुकाला काही अर्थ राहणार नाही.